गेली महिनाभर या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या मंदिरामध्ये जी काकड आरती होती, तर ह्या काकड आरतीची समाप्ती आज म्हणजे चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे या पंचमीला या काकड आरतीची समाप्ती झाली. याच्या प्रित्यर्थ भारतीय वारकरी मंडळ पुणे यांचे जवळजवळ 125 लोक या ठिकाणी आज भजनाची आपल्या बाप्पाच्या समोर भजन करतात. पहाटे 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत ही भजन सेवा झाली आणि गेली 40 वर्ष हा उपक्रम या ठिकाणी होत आहे. जय गणेश.